परप्रांतीय महिलेला हॉटेलवर कामाचं आमिष दाखवून तिला पत्र्याच्या खोलीमध्ये आठ ते नऊ दिवस डांबून ठेवून जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार बारामती तालुक्यातील पणदरे येथून समोर आलाय. स्थानिक गुन्हे शाखा आणि माळेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीचा तात्काळ शोध घेऊन बेड्या ठोकल्यात. तर पत्र्याच्या खोलीत नऊ दिवस डांबून ठेवलेल्या महिलेची सुटका करण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. पोपट खामगळ असं लैंगिक अत्याचार करणाऱ्या हॉटेल व्यावसायिक आरोपीचं नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धक्कादायक बाब म्हणजे आरोपीवर यापूर्वी देखील बारामती शहर पोलीस स्टेशन आणि माळेगाव पोलीस ठाण्यात जबरदस्तीनं महिलेसोबत शारीरिक संबंध करून लैंगिक अत्याचार केल्याचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. परप्रांतीय महिलेला खोलीत डांबून ठेवून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली आहे. सदरची घटना अतिशय संवेदनशील असल्यानं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी तात्काळ पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांना सांगून पुढील कारवाई करण्याचा आदेश प्राप्त करून घेतलाय. स्थानिक गुन्हे शाखा आणि माळेगाव पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे.